नवरात्री म्हणजे भक्तीचा, आनंदाचा, उत्साहाचा आणि देवीच्या कृपेचा महापर्व. दरवर्षी आपण ऐकतो की यंदा देवी कोणत्या वाहनावरून येणार, कधी घोड्यावरून तर कधी नौकेवरून, कधी डोलीवरून. पण यावर्षी म्हणजे 2025 मध्ये देवी हत्तीवरून आगमन करत आहे. आता तुम्ही म्हणाल, हत्तीवरून आले म्हणजे काय विशेष? अहो, आपल्या संस्कृतीत हा संकेत खूप शुभ मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया हत्तीवरून आलेल्या देवीचा अर्थ काय आहे, याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होणार आहे आणि पुरातन कथांमध्ये याचा काय संदर्भ दिला जातो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच आपले आध्यात्मिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. भारतीय संस्कृतीत हत्ती हा फार शुभ प्राणी मानला जातो. लक्षात घ्या, मंदिरात गजराज येतो, तो देवळाभोवती प्रदक्षिणा घालतो. लोक त्याला नारळ, केळी देतात, कारण हत्ती म्हणजे शक्ती, ऐश्वर आणि शांतीचं प्रतीक आहे. हत्ती म्हणजे पाण्याशी जोडलेला प्राणी. जिथे पाणी तिथे शेती, जिथे शेती तिथे धान्य, संपन्नता. त्यामुळे देवी जर हत्तीवरून येत असेल तर याचा अर्थ या वर्षी भरपूर पाऊस, शेत संपन्नता, धान्याची भरपूरता आणि सुख समृद्धी येणार. हत्तीचा आणखी एक महत्त्व म्हणजे हा श्री गणेशाशी संबंधित आहे. गजानन म्हणजे हत्तीचं मुख असलेले देव. गणपती म्हणजे शुभारंभाचे प्रतीक. त्यामुळे हत्तीवरून येणारी देवी म्हणजे शुभारंभ, नवा अध्याय, समृद्धीचा. मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्यामध्ये देवीची महिमा सांगितली आहे. जरी तिथे थेट हत्तीचा उल्लेख नसेल तरी लोक परंपरेत देवीचं आगमन वेगवेगळ्या वाहनांवर होतं असं मानलं जातं. जर देवी हत्तीवरून आली तर लोकांनी मानलं की वर्ष सुख समृद्धीचं जाणार. घोड्यावरून आली तर युद्ध, अस्थिरता येते. नौकेवरून आली तर पावसाचं आगमन मोठ्या प्रमाणात होते. डोलीवरून आली तर मृत्यू, दुःख आणि आपत्ती येते. यात पाहिलं तर हत्ती हा शुभ संकेत आहे. देवीला महाशक्ती म्हटलं जातं आणि देवी म्हणजे महासंपन्नता. दोघांचा मिलाफ म्हणजे जीवनात सर्व बाजूंनी वाढ होणार. आता थोडं आधुनिक दृष्टिकोनातून बघूया. 2025 मध्ये गुरु आणि शनी या दोन महत्त्वाच्या ग्रहांची विशेष स्थिती आहे. गुरु म्हणजे विस्तार, ज्ञान आणि समृद्धी. शनी म्हणजे न्याय, कष्ट आणि त्यांचं फळ. या दोन्ही ग्रहांचा मिलाफ या वर्षी हत्तीच्या आगमनासारखाच फलदायी मानला जातो. म्हणजेच या वर्षी मेहनतीचं फळ मिळणार आहे, शेतकऱ्यांना पिकांचा लाभ होणार आहे, व्यापाऱ्यांना व्यापारात वृद्धी होणार आहे, विद्यार्थ्यांना यश मिळणार आहे आणि घरगुती पातळीवर समाधान. हे सगळं संकेत आहेत की देवी हत्तीवरून आल्यामुळे आपल्यावर तिची कृपा राहणार आहे. आता प्रश्न पडेल की हे सगळं ऐकून आपण काय करावं? तर सोपं आहे, श्रद्धा ठेवावी. नवरात्रीत 9 दिवसात आपण देवीची मनोभावे पूजा करली पाहिजे.
रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावा. देवीला लाल फुले, विशेषतः जास्वंद अर्पण करा. दुर्गा सप्तशती किंवा सप्तलोकी दुर्गा पाठ केल्याने मोठं फळ मिळते. शक्य असेल तर अखंड दिवा लावा. असं केल्याने देवीची कृपा सहज लाभते. हत्तीवरून आलेली देवी म्हणजे समृद्धी घेऊन येते, पण ती टिकवण्यासाठी भक्ती आणि कृतज्ञता ही आवश्यक आहे. एक छोटीशी कथा याबद्दल सांगितली जाते, ती जाणून घेऊया. एकदा एका मोठ्या गावात दुष्काळ पडला होता. लोक निराश झाले. नवरात्र आली तेव्हा त्या एका ज्योतिषाने सांगितले की यंदा देवी हत्तीवरून येत आहे. लोकांनी आनंदाने नवरात्र साजरी केलं, अखंड दिवे लावले, सामूहिक दुर्गा सप्तशती वाचली. त्या वर्षी अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस आला, पिकं हिरवीगार झाली आणि गाव पुन्हा समृद्ध झालं. ही गोष्ट आपल्याला असं सांगते की देवीचं आगमन फक्त संकेत नसून श्रद्धा, एकता आणि भक्ती यांचा परिणाम आहे. श्रद्धेने केलेले पूजन वास्तवात बदल घडवू शकतो. तर मित्र मैत्रिणींनो, यंदा देवीचं आगमन हत्तीवरून आहे आणि हा संकेत आहे सुख, शांती, समृद्धी आणि समाधानाचा. आपल्या घरात, समाजात आणि राष्ट्रातही भरभराट हो अशी प्रार्थना करूया. या नवरात्रीत मनापासून देवीची उपासना करा, सेवा, मंत्र म्हणा, तिचा आशीर्वाद रूप वाहन आपल्या जीवनात खऱ्या अर्थाने उतरवा. जय माता दी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.